नमस्कार मंडळी, मी आज करतो या कोऱ्याची भाजी. ह्या कोऱ्याच्या भाजी पुस भाजी म्हटली जाता. ह्यो ह्यो कुरो हा ना तो पौष महिन्यात लागता आणि त्याचे कुरे काढतात ते पौष महिन्यापासून सुरुवात करतात. तर ह्या भाजयेक पुस भाजी म्हटली जाता आणि ही भाजी बरी असता आपल्या आरोग्यासाठी. ही का ह्या फणसाच्या झाडाक काय खत लागणार नाही, फवारणी लागणार नाही की काय लागणार नाही. पाण्यार ह्या झाड मोठा जाता आणि त्याका हे कुरे लागतं, त्याच्यानंतर गरे मिळतात आमका भाजी खावक म्हणा किंवा काय. तर ही अशी वर्षासून दोन चार वेळा जर कुऱ्याची भाजी खाली तर आपल्या आरोग्याक ती चांगली असता आणि ती लागताय बरी. तर माझ्या कोकणी पद्धतीत मी ह्या कुऱ्याची भाजी कशी करतो ती तुमका दाखवते, चला. तो कुरो मी असे ह्याचे काटे काढून घेतले पाटीचे, असो आता प्लेन झालो. ह्यो मी आता कापून घेतो आणि तो उकडत ठेवतोय. तो उकडूचो असता आणि त्याच्यानंतर तो झजरून त्याची भाजी करूची असता. ही याची माव असता, ही ही काढून टाकायची. ही बघा, ही अशी काढून टाकायची आणि पाण्यात टाकायचो.
पाणी किती?
ह्यो असो पाण्यात टाकलो का रापना नाही, नाही तर नुसतो जो ठेवला तुम्ही तर तो रापान काळो जाता. अशी माव काढून टाकायची आणि ह्याची फोडी अशी करून उकडत ठेवायचो. थोडा मीठ घालू काय उकडत ठेवताना. ही कोऱ्याची भाजी खाऊक बरी लागता. पेजे वांगडा जेवणाबरोबर नुसती सुद्धा ही करून जर बशीभर खाला तर ही भाजी बरी. एका काय जास्त करू खर्च लागणार नाही. हिरवी मिरची लसूण ठेचून घालू होई, वरसून खोबरा शिवरून टाकू काय, हळद मीठ घालू गया. भाजान करूक नको काय नको. ही भाजी आमका काय रोजची गावना नाही. घाटी भाजी बाजारातले आमका गावतत रोजची, उन्हाळो पावसाळो असतात, पण हे वर्षासून एकदाच असतात हे कोरे. ह्याच्यात काही लोका सुको जवलो घालून म्हणजे सुंगट घालून भाजी करतात. ती पेजे वांगडा खाऊक मिळणार नाही, पण ती भाजी तर खूपच बरी लागता. हे असे मी आता हे करून घेतलंय. मी आता हे उकडत ठेवतोय. या कोरो उकडो मी पाणी ठेवतोय. भाजयेचो कांदो बारीक चिरून घेतोय. असे दोन बरे कांदे घालायचे, मला खोबरा घालायचा, मिरची आणि लसूण असो झजरून जरा असो बारीक भरडो करायचो आणि तो भाजयेत फोडणीक घालायचो आधी. आणि सात आठ पाकळी मी हे झजरूक टाकतोय आणि हे दोन मिरचे.
ह्याचो असो झजरून भरडो करून घ्यायचो. म्हणजे ह्याची ह्या चव बरी जाता भाजयेक. मिरची आणि लसणाची, आला नाही घालायचा. ह्या पुसाच्या भाजयेचा इतक्या साहित्य, कांदे असत दोन, खोबरा असा, हळद असा, मीठ असा आणि लसणीची आणि मिरचीची हिरव्या ठेचो असा. इतक्या सामान ह्या लागताना. आता तो कोरो आता मी उकडत टाकतोय. ह्याच्यात आता थोडासा मीठ टाकतोय, म्हणजे भाजी बरी जाता. ह्या कोऱ्याक वायत लागा होया मीठ. उकडलो कोरो, मी आता हे उतरून घेतोय. तो कोरो आता ह्यो बरो उकाडलो. ह्यो बघा, ह्यो असो उकडा होयो आणि थंड झाले का पाट्यावर झिजरून घेऊ होयो, बारीक करू होयो, मग त्याची भाजी बरी जाता. थंड जाऊन दे. मस्त उकडलं. असे पटपट झिजरून घ्यायचे. मिक्सरात ह्यो जाता, पण मिक्सरात वाटलेल्या भाजी एका चव नसता, म्हणून ह्या असा करू भया व्यायाम बरो जाता.
ना असं हातान जरी कुस्करलात ना तरी पटकन बारीक होता. पाट्यावरच वाटू होय असा कारण नाही. तुमका बाजारात जर कोरो गावलो तो असो हाडा, साफ करा, उकडा आणि असो हातान कुस्करा. आताशे थोड्या दिवसांनी सगळीकडे कोरे येतले. मुंबईत पण गावतो हे कोरे. या कोऱ्याच्या भाजयेक मी मीठ आधीच लावून घेतय. मी मगाशी उकडत टाकताना मीठ टाकलेलं, म्हणता ह्या कमी लावून घेतय. आणि ही हळद, ही हळदय मी लावून घेतय हेका. ही अशी मुरडून लावून घेतली का हेका लागता बरा. आणि ह्या भाजयेत पाणी घालूचा नसता, त्यामुळे अशाच पद्धतीन भाजी केलेली भाजी बरी जाता. आमच्या कोकणात आम्ही अशी भाजी करतो. हे असं लावून घेतला आणि तेलात टाकली फोडणी, मिरची लसूण घालून काय ती भाजी चवीक इतकी सुंदर जाता. मी आधी ही मिरची आणि लसूण फोडणीत टाकते. ही भाजली, लसणाचो उग्रट वास मोडलो का मग कांदो घालायचो. याच्यात मी मोहरी बिरी काही एक टाकूचोय नाही, हे फक्त लसूण मिरची आणि ह्यो कांदो. अगदी साधी सोपी सरळ आणि मस्त. ह्यो कांदो वाईट भाजा होयो. आता ही भाजी मी याच्यात टाकून घेते फोडणी. अशी ही फोडणी बरी लागापर्यंत ढवळून घ्यायची. याच्यात पाणी अजिबात घालायचं ना, उभेवर नुसती वाफेवर. मला खोबरा घालून घेतोय.
वास मस्त येता भाजयेचो. ही कोऱ्याची भाजी तर झाली. ह्या फणसाची थोड्या दिवसांनी जून झाले गरे काय ती भाजी काय सुंदर जाता. त्याच्यानंतर फणस पिकले का ते गरे, गऱ्यातले घोटी असतात, आठळे म्हणतात त्याका, त्या आठळ्यांची भाजी किती सुंदर जाता. आम्ही लहानपणी काय करू, भात उकडत घालीत तेव्हा. पूर्वीचे लोका भात ना उकडीत, उकडो भात खायत, तेका भात उकडणे म्हणून. मिरग इलो का आम्ही भात उकडो का आम्ही त्याच्यात हळू हे घोटी ना उकडत घालू त्या भातात, आणि भात उकडला का ते घोटी आम्ही साला काढून खाऊ. तेव्हा असा काय खाऊक गावा नाही आमच्या लहानपणी. आता खाव खूप गावता. आणि फणसाचो किती उपयोग असा. फणसाची फणसपोळी बनवतात, त्याचे चिप्स काढतात, गरे खातात आणि काय काय किती किती काय काय करतात. फणस ह्यो किती उपयोगी असा. अशी ही कुऱ्याची पुस भाजी. पूर्वीची माणसा कोकणात असा करून खायत आणि घटमूट रवत. त्यांची हाडा किती जुनी बळकट. जुनी माणसा खंयतरी आसत बिचारी, ती हाडा मासान अशी बळकट असत. कारण तेव्हा आमका आमका असा आता बेकरीचा खाना गावता, ती तेव्हा असा बेकरीचा काय खायत ना, औषधा मारलेला काय खायत ना, ह्या जा काय खायत ना असा खायत. त्यामुळे त्यांका काय त्यांच्या जीवाक जा काय सत्व कशापासून काय मिळावा आता मिळा त्या आल्या पाल्यात. त्यामुळे ती पूर्वीची माणसा घटमूट होती. आता आम्ही किती खालो तरी हडेसून खालो का थडेसून जाता आणि डॉक्टरांका पैसे आम्ही देतो. कोकणातली भाजीवाल्या हे कुवरे आताशे घेऊन गावठी बाजारात विकूक बसतात. महाग असतं ते कुवरे, कारण फणसाचो कसो उपयोग असता ना. रसाळ फणस सुद्धा घेतात कंपनीवाले आणि त्याचा काय काय करतात. ही कुऱ्याची भाजी बरी असता. आता ही भाजी माझी शिजली, मस्तपैकी झाली ही भाजी. मी आता ही उतरून घेते. बघा काय कलर इलो हा. मस्त ही भाजी कुऱ्याची. आम्ही किती काय काय खातो, कसले कसले भाजी बाजारातून हाडून खातो, पण ही आमका खाव बुद्धी येणार नाही. आता ही अशी तुम्ही पण कुरो हाडा आणि करून खावा.
यावा तर मंडळी या कोऱ्याची भाजी खाऊ. मी केलं ही कोऱ्याची भाजी अशी साधी सुधी माझ्या ह्याच्यातली मी कोकणातली अशी भाजी केलं तर ही कशी झाली आहे ती माका सांगा. आणि ह्या भाजी पुसफणसाची भाजी म्हणतात किंवा पात फणसाची भाजी म्हणतात. पहिली ह्याच्यात ही पात तयार होता म्हणून एका पात फणसाची भाजी म्हणतात किंवा कुऱ्याची भाजी म्हणतात. ही मी केलं आहे ती तुम्ही खाऊ या आणि तुम्ही असं कुरो घेऊन या आणि अशी भाजी बनवा. आणि ही भाजी कशी झाली आहे ते माका कमेंट करून सांगा. आणि ह्यो माझो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि शेअर करा.